महापालिकेचे कार्यकारी अभियंता तथा प्रभारी नगर अभियंता लक्ष्मण चलवादी यांचा स्वेच्छानिवृत्तीचा अर्ज महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी अखेर मंजूर केला आहे. तसा कार्यालयीन आदेश महापालिका आयुक्तांनी काढला आहे. चलवादी यांनी 25 ऑक्टोबर 2023 रोजी स्वेच्छानिवृत्तीचा आपला अर्ज आयुक्तांकडे दिला होता. महाराष्ट्र नागरी सेवा निवृत्तीवेतन नियम 1982 मधील नियम 65 बोट नियम 1 व 2 नुसार स्वेच्छा सेवानिवृत्ती मंजूर करण्यात येत असून 31 डिसेंबर 2023 रोजीच्या कार्यालयीन वेळेनंतर स्वेच्छा सेवानिवृत्त करण्यात येत आहे. येत्या 31 डिसेंबरनंतर ते सेवेतून स्वेच्छानिवृत्त होतील. गेली 37 वर्ष ते महापालिका सेवेत आहेत. वैयक्तिक कारणास्तव स्वेच्छा सेवानिवृत्ती मंजूर करण्याची विनंती केली होती. दरम्यान वेगवेगळ्या विभागात त्यांनी काम केले आहे. महापालिकेत नगर अभियंता हे पद जितके महत्त्वाचे आणि जबाबदारीचे आहे तितकेच ते शापित असल्याचे बोलले जाते. या पदावर असलेल्या काही अधिकाऱ्यांना वेगवेगळ्या कारणांवरून घरचा रस्ता धरावा लागला. या पार्श्वभूमीवर चलवादी यांचा निर्णय औत्सुक्याचा आणि चर्चेचा विषय बनला आहे. चलवादी यांचा स्वेच्छानिवृत्ती अर्ज मंजूर झाल्यामुळे नगर अभियंता हे पद नव्या वर्षात रिक्त राहणार आहे. या पदासाठी अनेक जण इच्छुक आहेत. सार्वजनिक आरोग्य अभियंता विजय राठोड, उपअभियंता रस्ते तपन डंके, सारिका अकुलवार बांधकाम तसेच नीलकंठ मठपती पाणीपुरवठा यांची नावे चर्चेत आहेत. हे पद भरण्याचा अधिकार महापालिका सर्वसाधारण सभेचा आहे. त्यामुळे आयुक्त कोणता निर्णय घेतात याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे.